T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे शहर आणि जिल्ह्यातील पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून एक मे पासून पर्यटन बस सेवा सुरू करण्यात आली आहे. पर्यटकांचाही त्यास चांगला प्रतिसाद मिळतोय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत जेजुरी येथील श्री खंडोबा, अष्टविनायकांपैकी मयुरेश्वर, मोरगाव, चिंतामणी, थेऊर, महागणपती रांजणगाव यासह वढू येथील छत्रपती संभाजी महाराज समाधी मंदिर, आळंदी, सिंहगड, देहू, मोरया गोसावी मंदिर, खारावडे म्हसोबा देवस्थान, टेमघर, वरसगाव, खडकवासला धरणे, इस्कॉन मंदिर, प्रतिशिर्डी यासह विविध पर्यटन स्थळांना भेटी देण्यासाठी पी एम पी एने पर्यटन बस सेवा सुरू केली. आठवड्याचे प्रत्येक शनिवार आणि रविवार तसेच सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी ही पर्यटन सेवा सुरू असणार आहे. सर्व बस वातानुकूलित इलेक्ट्रिक असणार आहेत. ग्रुपने बुकिंग असल्यास पी एम पी कडून बस उपलब्ध करून देण्यात येईल, असे पी एम पी प्रशासनाकडून सांगण्यात आले. ग्रुप तिकीट काढल्यास पाच प्रवाशांच्या तिकीट दरामध्ये शंभर टक्के सवलत मिळेल. डेक्कन जिमखाना, पुणे स्टेशन, स्वारगेट, कात्रज, हडपसर गाडीतळ, भोसरी बस स्थानक, निगडी मनपा भवन या ठिकाणी तिकीट बुकिंग होईल. प्रवाशांना माहिती देण्याकरिता प्रत्येक बसमध्ये गाईड सेवक असेल. सात टप्प्यात पर्यटन बस सेवा. पहिला मार्ग हडपसर मोरगाव जेजुरी सासवड हडपसर. दुसरा मार्ग हडपसर सासवड नारायणपूर केतकवळे बनेश्वर कोंढणपूर हडपसर. तिसरा मार्ग डेक्कन खारावडे म्हसोबा देवस्थान टेमघर धरण निळकंठेश्वर पायथा डेक्कन. चौथा मार्ग पुणे स्टेशन खडकवासला धरण पानशेत धरण वरसगाव धरण पुणे स्टेशन. पाचवा मार्ग पुणे स्टेशन पुलगेट हडपसर रामदरा थेऊर गणपती प्रयागधाम हडपसर पुणे स्टेशन. सहावा मार्ग पुणे स्टेशन वाघोली वाडेबोल्हाई वढू बुद्रुक रांजणगाव गणपती पुणे स्टेशन. सातवा मार्ग भक्तिशक्ती निगडी अप्पूघर रावेत मोरया गोसावी मंदिर चिंचवड प्रतिशिर्डी शिरगाव देहुगाव गाथा मंदिर आळंदी भक्तिशक्ती निगडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.